Praise the Lord. भीतीचा आत्मा आपला शत्रू आहे, कारण देवाने आपल्याला भीतीचा आत्मा दिला नाही, पण सामर्थ्य, प्रेम आणि संयमाचा आत्मा दिला आहे. तुला माहीत आहे का, सैतान थेट तलवारीने नाही तर भीतीने तुला हरवतो. तो तुझ्या मनात कुजबुजतो, तू अपयशी ठरशील, तू पुरेसा नाहीस, तू हे करू शकत नाही. पण देव म्हणतो, मी तुला भीती नाही, सामर्थ्य दिले आहे. भीतीचा आत्मा कुठून येतो? भीती देवाकडून नाही, ती शत्रूकडून येते. ती तुला बांधून ठेवते, पुढे जाण्यापासून थांबवते. जिथे विश्वास आहे तिथे देव काम करतो, पण जिथे भीती आहे तिथे शत्रूला जागा मिळते. भीती तुझ्या प्रार्थनेचा गळा आवळते. ती तुला काय झालं तर या प्रश्नात अडकवते. ती तुला देवाच्या वचनावरून डोळे हटवायला लावते. भीती तुला कशी हरवते? भीती तुला देवाच्या उद्दिष्टापासून दूर नेते. उदाहरण बघ, मोशे जेव्हा लाल समुद्र पाहिला तो घाबरला, पण देव म्हणाला, भिवू नकोस, पुढे जा. विश्वासाने मोशेने काठी उचलली आणि चमत्कार घडला. जर मोशे भीतीने मागे हटला असता तर इस्रायल कधीच पार गेला नसता. तसंच तुझ्या आयुष्यात जर तू भीतीने थांबलीस तर देवाचं प्लॅन थांबतो, पण जर तू विश्वासाने पाऊल टाकलंस तर आशीर्वादाचा दरवाजा उघडतो. भीतीचा आत्मा ओळखा आणि तोडा. भीतीचा फक्त भावना नाही, ती एक आत्मिक युद्ध आहे. शत्रू तुझ्या विचारावर हल्ला करतो. तू आजारी पडशील, तू एकटी आहेस, तुझं काही होणार नाही. पण देवाचं वचन सांगतं, भिवू नकोस, कारण मी तुझ्या सोबत आहे. प्रत्येक वेळी जेव्हा भीती येते, देवाचं वचन जाहीर करा. देवाने मला भीतीचा आत्मा नाही दिला असं म्हणत आणि त्या आत्म्याला निघून जायला आज्ञा करा. तुझं मुख हे तुझं शस्त्र आहे. विश्वासाचा आत्मा तुझ्या जागा कर. भीतीचा आत्मा तुला खाली खेचतो, पण विश्वासाचा आत्मा तुला वर उचलतो. जेव्हा तू विश्वासाने चालतोस, देव तुझ्या वाटेवर प्रकाश टाकतो. देवाचं वचन सांगतं, परमेश्वर माझा प्रकाश आणि माझं तारण आहे, मी कोणाला घाबरू? जेव्हा येशू नाव तुझ्या तोंडात येतं, भीती स्वतः पळून जाते. शत्रू तुझ्यापासून थरथर कापतो, कारण तुझ्यात देवाचं सामर्थ्य आहे. God bless you.